वंचित बहुजन महिला आघाडी विरार वसई या शहराच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित या कार्यक्रमाला उपस्थित या विभागातील पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, खास करून ज्यांच्या पुढाकारातून हा कार्यक्रम आयोजित झाला त्या आपल्या गीताताईसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजून आपण अभिनंदन करूया. मला माहिती आहे की आपल्या सर्वांना सांस्कृतिक कार्यक्रम पाहायचे आहेत. ज्या लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अत्यंत जिवंत देखावा आपल्या सगळ्यांसमोर सादर केला, त्यांच्यासाठी सुद्धा एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मला या गोष्टीची कल्पना आहे, आपल्या सगळ्यांच्या बुद्धीला जेव्हा विचार करण्याची वेळ येते तेव्हा तो प्रसंग, ती वेळ आपल्याला कंटाळवाणी वाटते. पण आज महाराष्ट्रामध्ये छावा नावाच्या चित्रपटाच्या माध्यमातून संभाजी महाराजांचं चरित्र, त्यांचं कार्य लाखो करोडो लोकांपर्यंत पोहोचवलं जात आहे. आपल्या सगळ्यांना हे समजायला पाहिजे की वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब आंबेडकर, आमच्या महाराष्ट्राच्या अध्यक्ष रेखाताई ठाकूर यांच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रात आज आपण शिवाजी महाराजांना अभिवादन करत आहोत. हे अभिवादन करत असताना आमच्या बोलण्याच्या पाठीमागचा एक फार महत्वाचा उद्देश आहे. एक तर आपल्याला जे टीव्ही चॅनल्सवर दाखवलं जातं, न्यूज चॅनल्सवर दाखवलं जातं, तेवढ्याच गोष्टी आपल्याला सत्य वाटतात. आणि आपल्या सगळ्यांना ऐकून आश्चर्य वाटेल की 8 दिवसापूर्वी कुंभमेळ्यामध्ये हजारो भाविकांचा, हिंदू धर्मावर आस्था असणाऱ्या लोकांचा अक्षरशः गुदमरून चेंगरा चेंगरीमध्ये शेकडो माणसांचा मृत्यू झाला. दिल्लीच्या रेल्वे स्टेशनवर मृत्यू झाला. या महाराष्ट्राला शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र म्हटलं जातं, पण याच महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांचा एक मावळा संतोष देशमुख यांचा 7 ते 8 लोकांनी अत्यंत फिल्मी स्टाईल पद्धतीनं लाईव्ह व्हिडिओ शूटिंग करून आपल्या एका मावळ्याचा महाराष्ट्रामध्ये प्रचंड निर्घृण पद्धतीनं खून करण्यात आला. आणि या खुनाच्या आरोपामध्ये महाराष्ट्राच्या सरकारमधल्या एका कॅबिनेट मंत्र्याचं थेटपणे नाव घेण्यात येतं. आपल्या सगळ्यांना हे सांगणं गरजेचं आहे की आपण महाराष्ट्रामध्ये शिवाजी महाराजांना अभिवादन करत असताना इथं बसलेल्या प्रत्येक माणसाच्या डोक्यामध्ये काय संकल्पना असतात. मी आपल्या सर्वांना विनंती करेल की आपल्या देशात खूप राजे झालेले आहेत.
एक मार्तंड वर्मा नावाचा राजा झाला. असेही नालायक राजे झालेले आहेत की ज्या मार्तंड वर्माने महिलांना ब्रेस्ट टॅक्स लावला होता. जर महिलांना छाती झाकायची असेल तर पैसे भरावे लागत होते. महिलांना ब्रेस्ट म्हणजे स्तनाचा टॅक्स लावणारा एक नीच राजा आपल्या देशामध्ये झाला, मार्तंड वर्मा. मी आपल्याला मुद्दाम नाव सांगितलं. आपल्या देशामध्ये पेशव्यांचे राजे झाले. बाळाजी बाजीराव झाला, पेशवा पहिला झाला, पेशवा दुसरा झाला. ज्या पेशव्यांनी या देशातल्या करोडो लोकांना जमिनीवर थुंकायची सुद्धा मनाई केली होती, या देशातल्या करोडो लोकांची सावली सुद्धा विटाळ मानली होती, अशा प्रकारचे नीच पेशवे सुद्धा या महाराष्ट्रात जन्मले. त्या पेशव्यांची कुणी जयंती करत नाही. जयंती शिवाजी महाराजांचीच होते. त्या शिवाजी महाराजांची जयंती का होते? आपल्या सगळ्यांना हेही सांगणं गरजेचं आहे की एक जुनागड नावाचा गुजरातमध्ये एक राजा होता, रसूल खान नावाचा राजा. या रसूल खान नावाच्या राजाचं कुत्र्यांवर जास्त प्रेम होतं. 800 कुत्रे त्यानं पाळले होते. किती कुत्रे? 800 कुत्रे. आणि 800 कुत्रे सांभाळायला 800 माणसं. तो आपल्याच कुत्र्यांचे लग्न लावायचा आणि ज्या दिवशी कुत्र्यांचं लग्न असायचं तो दिवस तो हॉलिडे घोषित करायचा. असा पण राजा आम्ही पाहिलाय, महावीर खान, रसूल खान. तुम्ही सगळ्यांनी, मला माहिती नाही, अनेक लोक घेत असतात रात्री. त्या घेणाऱ्या लोकांना माहिती आहे की आपल्या देशामध्ये पटियाला पॅक म्हणून प्रसिद्ध आहे. कोणता पॅक? पटियाला. या पटियालाचा पण एक राजा झाला, भूपेंद्र सिंग. हा भूपेंद्र सिंग कशासाठी प्रसिद्ध होता? 365 बायका होत्या. आता याचा कोण आदर्श घेणार? 365 बायकांचा सुद्धा एक राजा झाला, भूपेंद्र सिंग. आणि आपल्या देशामध्ये अलवरमध्ये एक राजा झाला, राजा जयसिंग. या राजा जयसिंग जेव्हा हा लंडनला गेला, लंडनमध्ये त्यानं रॉल्स रॉईस नावाची जी गाडी आहे, रॉल्स रॉईस, या रॉल्स रॉईस कंपनीच्या पुढे जाऊन थांबला. त्या रॉल्स रॉईस कंपनीच्या चौकीदारानं राजा जयसिंगला धक्के मारून त्या कंपनीच्या बाहेर हाकललं. हा अलवर राजस्थान मधला राजा झाला जयसिंग. त्याला स्वतःचा इतका अपमान झाल्यासारखं वाटलं की जयसिंग जेव्हा भारतामध्ये वापस आला तेव्हा त्यानं रॉल्स रॉईस कंपनीच्या शेकडो गाड्या विकत घेतल्या आणि सगळ्या गाड्या अलवर शहरातला कचरा उचलायच्या कामाला लावल्या. असा पण एक राजा आपल्या देशामध्ये होऊन गेला. मी आपल्या सगळ्यांना हे यासाठी सांगत आहे की आपल्या देशातले शेकडो हजारो नुसत्या बायांच्या आणि पैशांच्या नादामध्ये हजारो पिढ्या बर्बाद करणारे अनेक राजे झाले.
पण या राजापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांची आज आपण आठवण करत आहोत, कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशातल्या करोडो लोकांना, ज्यांची सावली सुद्धा इथल्या ब्राह्मणवाद्यांना चालत नव्हती, त्यांच्या हातामध्ये तलवार देणारा पहिला राजा छत्रपती शिवाजी महाराज आहे. मी जास्त इतिहासामध्ये जाऊ इच्छित नाही. आत्ताच आमच्या इथल्या प्रभाऱ्यांनी उल्लेख केला की महाराष्ट्रामध्ये अत्यंत बिकट परिस्थिती आहे. इथं आल्यानंतर अनेक लोकांना वंचित बहुजन आघाडी आणि बहुजन विकास आघाडी याच्यातला बऱ्याच लोकांना फरक कळत नाही. ते काही लोक म्हणतात ते एकच आहे. आता भाई ठाकूरला तुम्ही पाडलं सगळ्यांनी भयानक, त्यामुळे आता पाडलेल्या माणसावर मला काही बोलायची इच्छा नाही. भाई ठाकूरला फार भाई झाल्यासारखं वाटत होतं, पण भाई ठाकूरचं सुद्धा राजकारण जिरवणारे इथले विरार आणि वसईतले राजकारणी आहेत. आता ते पडलं आणि आता चौथंच आलं भारतीय जनता पार्टी. मी तुम्हा सगळ्यांना विनंती करतोय की या महाराष्ट्रामध्ये कोणत्या भाई ठाकूरचं राज्य चालणार नाही. या महाराष्ट्रामध्ये कोणत्या देवेंद्र फडणवीसचं आणि भारतीय जनता पार्टी एकनाथ शिंदेचं राज्य चालत नाही. या सगळ्या बदमाशांना आम्हाला आजही सांगायचं आहे, इथं राज्य चालतं संविधानाचं आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं. यांनी नवीन पद्धत शोधून काढलेली आहे. फार मोठा नेता असेल तर त्याच्या मागं लावतात किरीट सोमय्या. किरीट सोमय्या माहिती आहे ना? एखादा मोठा नेता असेल त्याच्या पाठीमागं लावायची ईडी, सीबी, सीआयडी आणि फार बोलत असेल तर जेलमध्ये डांबायचा. यांच्या विरोधात एक शब्द सुद्धा ऐकून घ्यायला हे तयार नाहीत. या देशातला नरेंद्र मोदी असेल, अमित शहा असेल किंवा महाराष्ट्रातला देवेंद्र फडणवीस असेल की महाराष्ट्रातला एकनाथ शिंदे असेल, पण तुमच्या सगळ्यांचा बाप बाळासाहेब आंबेडकर आणखी जिवंत आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रातला एकमेव नेता आहे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, प्रकाश आंबेडकर. या सगळ्या महाराष्ट्राचे नेते राजगृहाच्या बाहेर हात जोडून उभे असतात, ही ताकद आहे बाळासाहेब आंबेडकर. पोलिसांना हाताशी धरतात, सामान्य लोकांना पोलिसांची भीती घालतात. मागच्या 3-4 महिन्यापूर्वी आपल्या कल्याणमध्ये बलात्काराच्या प्रकरणामध्ये अक्षय शिंदे नावाच्या एका मुलाचं पोलिसांनी एन्काउंटर केलं. 5 पोलिसांनी गोळ्या घालून मारलं. तुम्ही इथं बसलेल्या लोकांना मला माहिती आहे की इथल्या प्रत्येक माणसाला पोलिसांची भीती आहे.
आणि हे आमदार, खासदार, मंत्री पोलिसांना हाताशी धरतात आणि सर्वसामान्य लोकांचं रक्त पिण्याचं काम करतात. त्या सगळ्या पोलिसांना सांगण्यासाठी मी उभा आहे. मी वंचित बहुजन आघाडीचा वकील असल्यामुळे, महाराष्ट्रात हजारो वकिलांची फौजा मी उभी केली असल्यामुळे पोलिसांनाही मला सांगायचं आहे, पोलीस सुद्धा कुठं आकाशातून पडलेले नाही. जसा कायदा तुमच्यासाठी आहे तसा कायदा पोलिसांसाठी सुद्धा आहे. पोलिसांची वर्दी उतरून त्या पोलिसांना सुद्धा जेलमध्ये डांबून फासावर लटकवणारा कायदा या देशामध्ये आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही परभणीतल्या सोमनाथ सूर्यवंशीच्या खुनाच्या प्रकरणामध्ये आपल्या सगळ्या महाराष्ट्राला माहित असेल की एक सामान्य मुलगा जेव्हा संविधानाचा अपमान झाला म्हणून रस्त्यावर उतरला, या पोलिसांनी पोलीस कोठडीमध्ये त्या मुलाला बेदम मारून त्याचा खून केला आणि त्याला मारणारा अशोक घोरबांड या पोलीस अधिकाऱ्यासोबत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे बेशर्मासारखं हसत हसत त्याला भेटतात. अरे ज्याच्यावर खुनाचा आरोप आहे अशा आरोपीला भेटणारा महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री, अरे पोलिसांच्या कोठडीमध्ये एका तरुण मुलाचा खून केला जातो आणि महाराष्ट्राचा बेशरम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या विधानमंडळात बोलतो की ते पोरग श्वसन विकारानं मेलं, त्या पोराला दमा होता. लाज वाटली पाहिजे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे, तुम्हा दोघांना सुद्धा महाराष्ट्राच्या मातीत गाडण्यासाठी वंचित बहुजन आघाडी मैदानामध्ये आहे. दादागिरी करता सामान्य लोकांवर, गोरगरीब लोकांना घाबरवता, पोलिसांच्या माध्यमातून एन्काउंटर करता, पाहिजे त्याला जेलमध्ये डांबता. हे महाराष्ट्रामध्ये चालणार नाही. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं विरार वसईतल्याही पोलिसांना विनंती करेल, कुठल्या नेत्याचं मंत्र्याचं ऐकून कायदे हातात घेऊ नका. जर तुम्ही कायदे हातात घेतले, नाहक विनाकारण लोकांना त्रास दिला, जसा सोमनाथ सूर्यवंशीचा खून केला गेला, मी आपल्याला हे पूर्ण शक्तीनं आणि पूर्ण विश्वासानं सांगतोय, या प्रकरणातले जे 7-8 पोलीस आहेत ना, या साल्यांची वर्दी उतरून यांना जेलमध्ये डांबण्याचं काम वंचित बहुजन आघाडी करणार आहे. मी शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं फार इतिहासाच्या खोलात जाणार नाही, पण महाराष्ट्र शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे. या महाराष्ट्रावर 400-500 वर्ष राज्य करणारे शिवाजी महाराज, त्या शिवाजी महाराजांची मुलं Hello hello hello. बांधवांनो, आज तुम्हाला वाटत असेल की मराठा महाराष्ट्रावर राज्य करतो. देवेंद्र फडणवीस काय मराठा? किती लोकांना माहित? महाराष्ट्रामध्ये 30% मराठा राहतात आणि मराठा राजकारणातले जितके आमदार आहेत, खासदार आहेत, या 3% देवेंद्र फडणवीसच्या पुढे सगळे मराठा फाईल घेऊन उभे असतात. ही महाराष्ट्रातल्या मराठ्यांची अवस्था आहे. ज्या मराठ्यांनी दिल्लीचं तख्त हलवलं, आज त्या सगळ्या मराठ्यांच्या मानगुटीवर कोण बसलाय? मराठ्यांच्या मानगुटीवर बसले सगळे पेशवे. हे आपल्या बऱ्याच लोकांना माहिती नाही. अनेक लोकांना असं वाटतं की पेशवा म्हणजे काहीतरी राजा महाराजाचं पद आहे. अरे, पेशवा हा मराठ्यांच्या शिवाजी महाराजांच्या दरबारातला एक कारकून आहे. कोण आहे पेशवा? कारकून. या पेशव्यांनी शिवाजी महाराजांचं स्वराज्य बुडवलं. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यावर ताबा या पेशव्यांनी मारला आणि त्याच पेशव्यांची औलाद आहे देवेंद्र फडणवीस. हे दुसरं काही नाही आहे. त्यामुळं बाकीचे सगळे बाहुले आहेत. ते एकटा फडणवीस, त्याची बायको कधी कधी टीव्हीवर येते, गाणं म्हणते. लोक मला म्हणतात, ह्याच्या बायकोला एक अवॉर्ड द्या. मी म्हणलं, कोणता अवॉर्ड द्यायचा? ऑस्कर द्यायचा का? एक माणूस मला म्हणलं, ऑस्कर नाही, हिला बस्कर अवॉर्ड द्या म्हणे. बाईचा आवाज, ती बाई सांगते की माझा नवरा फार नशीबवान आहे. असणारच. चारदा हेलिकॉप्टर मधून पडलं पण टरबूज फुटलं का? एवढं नशीबवान आहे. गोपीनाथ मुंड्यांचा साधा धक्का लागला, गोपीनाथ मुंडे गेले. विनायक मेटेंचा ऍक्सिडेंट झाला, विनायक मेटे गेले. अरे, महाराष्ट्रातले फार मोठे मोठे पुढारी साध्या साध्या ऍक्सिडेंट मध्ये वारतात. देवेंद्र फडणवीस एकमेव नेता आहे, हेलिकॉप्टर मधून पडतो पण त्याला काहीच होत नाही. मलाही कधी कधी वाटतं की खरंच नशीबवान. बांधवांनो, मी याच्यासाठी आपल्याला सांगतोय की आपली संख्या किती आहे त्यापेक्षा आज सुद्धा शिवाजी महाराजांच्या नावावर लाखो मराठे लोक रस्त्यावर उतरतात. काय मागतात? काय मागतात? आरक्षण द्या. तर आम्हाला प्रश्न पडलाय की कुणाला मागतात? महाराष्ट्राचा पहिला मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण मराठा, महाराष्ट्राचा मागचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मराठा, आमदार मराठे, मंत्री मराठे, मुख्यमंत्री मराठे, 50 वर्षानं राज्य मराठ्यांचं आणि लाखो मराठा बांधव रस्त्यावर उतरतात आणि आरक्षण मागतात.
अरे, तुमचं आरक्षण अडवलं कुणी? तुमचंच सरकार, तुमचाच मंत्री, तुमचाच मुख्यमंत्री. मी हे का बोलतोय? हे शिवाजी महाराजांचं नाव घेऊन राज्य करणाऱ्या महाराष्ट्रातल्या मराठा बांधवांना विनंती आहे की तुम्ही त्या काळात सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचं ऐकलं नाही. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा आरक्षणाची भूमिका घेऊन महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विनंती करत होते, तेव्हा महाराष्ट्रातले अनेक दिग्गज मराठे काय म्हणत होते? कशाला आरक्षण घेता? आरक्षण घेणं म्हणजे मागासवर्गीय बनणं. आपल्याला मागासवर्गीय बनायचं नाही. मी आपल्या सर्वांना विनंती करतोय की हा देश, या देशाला चालवणारी माणसं वेगळी आहेत. जे दिसतायत त्या लोकांवर जाऊ नका. आपल्या सर्वांच्या हातामध्ये एक मोठी शक्ती आहे. त्या शक्तीचं मी एक उदाहरण देतो आणि थांबतो, कारण आपल्याला एक गोष्ट समजायला पाहिजे. मनोज जरांगे पाटील किती लोकांनी बघितले? किती किलो आहेत? वजन किती किलो आहे? इथं बरंच बसले 100-150 किलोचे महिला पुरुष. आपलं वजन काय? माणसाचं वजन 40 किलो. माणूस कसा आहे? मुख्यमंत्री येतो ज्यूस घेऊन, "पे रे बाबा, तुझ्या पाया पडतो," म्हणतो की नाही म्हणत? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला सुद्धा गुडघ्यावर आणण्याचं काम केलं की नाही केलं? माणसाचं वजन किती आहे ते सोडून द्या. जेव्हा लाखो लोक त्या माणसाच्या मागं उभं होतात, तेव्हा नरेंद्र मोदी पासून एकनाथ शिंदे पर्यंत सगळ्यांना गुडघ्यावर आणत असतात. ही जनतेची ताकद पहिल्यांदा समजून घ्या. कदाचित आपले आमदार नसतील, खासदार नसतील, नगरसेवक नसतील, पण वंचित बहुजन आघाडी, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर हे महाराष्ट्रातले असे नेते. हॅलो बांधवांनो, जनशक्ती एक मोठी शक्ती आहे. तुम्हाला वाटत असेल की आमदार आले पाहिजे, खासदार आले पाहिजे, ठीक आहे. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा दोनदा लोकसभेला उभे झाले आणि दोनदा पडलेले आहेत. बाबासाहेब काही जिंकले का हो? बाबासाहेब जिंकलेले नाहीत. बाबासाहेबांनाही पाडलं. पण आपल्याला अभिमान वाटला पाहिजे की निवडणूक हरल्यानंतर सुद्धा या देशाला बदलणारा नेता आहे बाबासाहेब आंबेडकर. मला जास्त आपल्या समोर या भूमिका मांडायची इच्छा नाहीये. कमी वेळेमध्ये आपल्याला सगळ्यांना एक समजलं पाहिजे की आता एक 8 दिवसापूर्वी एक टकलू हैवान राहुल सोलापूरकर, त्यांना एका टीव्हीला इंटरव्ह्यू देताना सांगितलं की बाबासाहेब आंबेडकर सुद्धा वेदानुसार ब्राह्मण आहेत. कुणी कुणी पाहिलं? बरोबर ना? याच्या अगोदर याच लोकांनी शिवाजी महाराजांना सुद्धा ब्राह्मण करण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांवर एक पुस्तक लिहिलेलं आहे आणि त्या पुस्तकात त्यांनी लिहिलं, Dadoji Kondadev was the biological father of Shivaji Maharaj. हे पुस्तक महाराष्ट्रात जाळलं ना? तुमच्यातल्या अनेक लोकांना समजलं नसेल. बायोलॉजिकल फादर, शिवाजी महाराजांचाही बाप दादोजी कोंडदेवला करण्याचं या महाराष्ट्रात पाप झालं की नाही? शिवाजी महाराजांचा बाप एका दादोजी कोंडदेव सारख्या ब्राह्मणाला दाखवण्याचा इतिहास लिहिला की नाही? का आज हे लोक म्हणतात बाबासाहेब वेदानुसार ब्राह्मण आहेत? इथल्या ब्राह्मणवाद्यांना वाटतं की ब्राह्मण सोडून इतर जातीमध्ये महान लोक जन्माला येऊ शकत नाहीत. जर एखादा महान माणूस जन्माला आला असेल तर त्याचा संबंध ब्राह्मणांसोबत जोडण्याचा या लोकांचा जो धंदा महाराष्ट्रात चाललेला आहे, हा धंदा सुद्धा हाणून पाडण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे. मी आपल्या सर्वांना, जे शिवाजी महाराजांना बदनाम करतात, बाबासाहेब आंबेडकरांना बदनाम करतात, त्या इतिहासाला सुद्धा फाडण्याचं काम आपण केलं पाहिजे. आणि आता जो चित्रपट चाललाय छावा, कारण आम्हाला या गोष्टीची कल्पना आहे, सगळं खोटं लोकांना दाखवायचं. या महाकुंभच्या मेळ्यामध्ये 3000 लोक हरवल्याच्या तक्रारी आहेत पोलीस स्टेशनला. किती लोक हरवले आहेत? 3000. उत्तर प्रदेशचं भाजपचं सरकार काय म्हणतं? फक्त 30 लोक मेले. आणि पोलीस स्टेशनला किती लोकांच्या हरवल्याची तक्रार आहे? 3000. अरे, एवढ्या लोकांना चेंगरलं कुणी? यांचा चेंदा मेंदा करून मारलं कुणी? त्या उत्तर प्रदेश मधल्या नागा साधू. नागा साधू पहिलं शाही स्नान, मौनी अमावस्याचं पहिलं शाही स्नान कोण करतं? नागा साधू. आणि नागा साधू असे सरळ चलत येत नाहीत. नागा साधूंचा आखाडा आहे, तो आखाडा असा धावत जातो, धावत. रस्त्यामध्ये जे बिचारे गोरगरीब लोक आजूबाजूला झोपले बसले, सगळ्यांना तुडवत गेले शाही स्नान करायला.
लाज वाटते इथल्या भारतीय जनता पार्टीच्या लोकांना. अरे, शेकडो लोक चेंगरून मेले, मारणारे कोण त्याच्यावर बोलायला तयार नाहीत, का मेले ते सांगायला तयार नाहीत. कोणता पत्रकार व्हिडिओ काढत असेल त्या पत्रकारांना सुद्धा मारहाण करण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. तुम्ही किती बातम्या दाबणार? म्हणून आपल्याला हा कार्यक्रम लहान असेल, मोठा असेल, या कार्यक्रमामधून पहिलं सत्य आपल्याला समजलं पाहिजे. एक शायर म्हणतो, "अकेले आए थे, अकेले ही जाएंगे." असं आहे का? सच तो ये है कि दो लोगों के बगैर कोई आता नहीं और चार लोगों के बगैर कोई जाता नहीं. आपल्याला सत्य समजून घेतल्याशिवाय आपल्याला पुढे प्रगती करता येणार नाही. मी शिवाजी महाराज जयंतीच्या निमित्तानं एवढीच विनंती करेन की कृपया सत्य इतिहास समजून घ्या. शिवाजी महाराजांचं ज्यांनी ब्राह्मणीकरण करण्याचा प्रयत्न केला त्यांचे प्रयत्न हाणून पाडा. जर आत्ता तुमच्या हातात मोबाईल असेल तर फक्त मी एकच विनंती करेल, तुमच्यातल्या किती लोकांना शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव माहिती आहे? काय नाव आहे? शहाजी. तुमच्यातल्या किती लोकांना शिवाजी महाराजांच्या चुलत्याचं नाव माहिती आहे? गुगल करा. काय बोलतोय? गुगल करा. तर आमचे वसईचे अध्यक्ष, काय नाव? सादिक भाई, काय नाव? संजय पवार, सादिक भाई, हा? वसई शहर अध्यक्ष. शिवाजी महाराजांची प्रतिमा काय? अफजल खानाला मारणारे शिवाजी महाराज, शाहिस्ते खानाचे बोट तोडणारे शिवाजी महाराज. म्हणून मी तुम्हाला फार जबाबदारीनं सांगतो, शिवाजी महाराजांच्या चुलत्याचं नाव फक्त बघा. शिवाजी महाराजांच्या चुलत्याचं नाव आहे शरीफजी. काय नाव आहे? शाह शरीफ. हा अहमदनगरमध्ये दर्गा आहे. शाह शरीफ दर्गा हा अहमदनगरमध्ये आहे. शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराव त्या शाह शरीफ दर्ग्याचे त्याच्यावर विश्वास ठेवणारे होते. शिवाजी महाराजांनी स्वतःच्या मुलाची नावं एका मुस्लिम संत दर्ग्याहून ठेवली. पटतं का तुम्हाला? ते पवार साहेब आहेत, आमचे अध्यक्ष आहेत, त्यांना नवीन आहे की जुनं आहे मला माहित नाही माहिती. हे मी अतिशय जबाबदारीनं बोलतोय.
जर शिवाजी महाराजांच्या वडिलांचं नाव शहाजी असेल आणि चुलत्याचं नाव शरीफजी असेल, शाह शरीफ, शाह हे मराठी लोकांचं नाव नाहीये, शरीफ हे मराठी लोकांचं नाव नाहीये, हे मुस्लिम लोकांचं नाव आहे. अरे, जर शिवाजी महाराजांचे वडील यांनी जर कधी मुसलमानांमध्ये भेद केला नाही, तर त्यांचं नाव घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदू मुसलमानांच्या दंगली घडवणारे या सगळ्या बदमाश लोकांना शेवटी एवढंच सांगतो की शिवाजी महाराज यांचा जो शेवटचा महत्वाचा जो अंगरक्षक होता तो एक मुसलमान, मदारी मैतर. एवढं तरी माहिती आहे ना? आता अंगरक्षक काय करू शकतो हे फक्त इंदिरा गांधीला विचारा. अंगरक्षक काय असतो हे तुम्हाला नाही समजणार. अंगरक्षक काय असतो ते इंदिरा गांधींना विचारा. इंदिरा गांधींना 16 गोळ्या घालून कुणी मारलं? इंदिरा गांधीच्या स्वतःच्या बॉडीगार्ड सतनाम सिंग आणि बेअंत सिंग. जर इंदिरा गांधीला स्वतःचे बॉडीगार्ड गोळ्या घालून मारले, याच्याहून तुम्ही अंदाजा लावा की शिवाजी महाराजांनी आपला बॉडीगार्ड कुठल्या हिंदूला निवडलं नाही, एका मुसलमानाला निवडणारे छत्रपती शिवाजी महाराजांनी. सांगण्याचं तात्पर्य एवढंच की शिवाजी महाराज यांनी कधी आपल्या आयुष्यात जात आणि धर्म मानलेला नाही. आज त्यांचं नाव घेऊन शिवसेना असेल, भाजप असेल, यांनी जे हिंदू मुसलमानांच्या दंगली आणि महाराष्ट्रात जातीभेद पेरलेला आहे, याला मातीत गाडण्याचं काम वंचित बहुजन आघाडी येत्या काळामध्ये करेल, एवढंच आपल्या सगळ्या लोकांना बोलतो. आणि जाता जाता माझ्या विरार मधल्या सगळ्या लोकांना विनंती आहे, जे लोक निवडणुका हरल्यानंतर खचून जातात, निवडणूक जिंकली ते सगळा झेंडा पुढं, निवडणूक हरली ते पळून जाणारे कोण? निवडणुका हरल्यानंतर सुद्धा स्वाभिमानाने बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीचा झेंडा घेऊन काम करणाऱ्या आमच्या गीताताईंसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आमच्या इथले प्रभारी, आमचे मित्र, यांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सगळे पदाधिकारी, मला सर्वांची आपल्या नावं माहित नाही आहेत. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांना एक वचन देतो. 2-3 महिन्यानंतर महाराष्ट्रात महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत. तुम्ही इथं जमलेली सगळी माणसं या विरार वसई महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीला विचारल्याशिवाय महापौरानं शपथ घेतली नाही पाहिजे, अशा पद्धतीची ताकद. भाषणं होतील, टाळ्या जोरदार, भाषणं जोरदार, मोर्चे जोरदार, उपोषणं जोरदार. बटन दाबायची वेळ आली रे आली, ते 1,500 रुपयामध्ये लाडक्या बहिणी गायब.
किती हजारात? 1,500. अरे, तुझ्या केसापासून नखापर्यंत तुमच्यावर बाबासाहेब आंबेडकरांचे उपकार आहेत. तुमच्या प्रत्येकाच्या बँकेमध्ये जे पण पैसे आहेत ते कुणाचे आहेत? कुणाचे आहेत? ज्या जातीच्या लोकांचं तोंड कुणी पाहायला तयार नव्हतं, ज्या महिलांना कुणी स्पर्श करायला तयार नव्हतं, विटाळाच्या नावाखाली आजही महाराष्ट्रातल्या महालक्ष्मीच्या मंदिरामधून ज्या महिला हाकलून दिल्या जातात, त्या महिलांना एवढंच सांगायचं आहे की तुमच्या सगळ्यांसाठी या देशात कायदे बनवून तुम्हाला सुरक्षा देणारा महापुरुष बाबासाहेब आंबेडकर आहे. त्यांच्या लाखो करोडो रुपयाची किंमत 1,500 रुपयामध्ये महिला गेल्या आमच्या उडत, भाजपच्या नादी लागल्या, शिवसेनेच्या नादी लागल्या. आपल्याला या ठिकाणी आपण सर्वजण येणाऱ्या काळात वंचित बहुजन आघाडी बाळासाहेब आंबेडकरांचे हात बळकट करण्याचं वचन द्या. हातवरी करून, दोन्ही हात वर करा. महिला मंडळ, हातवरी करा दोन्ही. बाबा रामदेवला बोलवायचं व्यायाम करायला. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर संघर्ष करो. आपण सर्वजण येणाऱ्या काळात बाळासाहेब आंबेडकर आणि वंचित बहुजन आघाडीची ताकद वाढवूया, एवढीच आपल्या सगळ्यांना विनंती करतो. जय भीम, जय शिवराय, खुदा हाफिज.